नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. सर, आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन येत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. दक्षिण सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू. उद्यापासून नामनिर्देशनपत्र स्वीकारणार. उमेदवारी अर्जासाठी आता केवळ एकच सूचक. 5 फेब्रुवारीला मतदान तर 7 फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजला असून प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उद्या दिनांक 16 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज म्हणजे नामनिर्देशनपत्र स्वीकारण्यास सुरुवात होणार आहे. 5 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान तर 7 फेब्रुवारी रोजी मतमोजणी पार पडणार असल्याची अधिकृत माहिती दक्षिण सोलापूरचे तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी किरण जमदाडे यांनी दिली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यात आचारसंहितेची कडक अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. असा आहे निवडणूक कार्यक्रम. नामनिर्देशनपत्र सादर करणे 16 जानेवारी ते 21 जानेवारी 2026 सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. अर्जांची छाननी 22 जानेवारी 2026 सकाळी 11 पासून छाननी संपेपर्यंत. त्याच दिवशी वैध उमेदवारांची लादी प्रसिद्ध होईल. उमेदवारी अर्ज माघारी 23 जानेवारी ते 27 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजेपर्यंत. टीप: 25 जानेवारी रविवार आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय सुट्टी असल्याने अर्ज मागे घेता येणार नाहीत. चिन्ह वाटप व अंतिम यादी 27 जानेवारी 2026 दुपारी 3 नंतर. मतदान 5 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30. मतमोजणी 7 फेब्रुवारी 2026 सकाळी 10 वाजता. स्थळ SRP camp, Solapur. नियम व अटींमध्ये महत्त्वाचे बदल. उमेदवारी अर्ज भरताना आयोगाने काही महत्त्वपूर्ण बदल सुचवले आहेत. त्यानुसार नामनिर्देशनपत्रे पूर्णतः ऑफलाईन पद्धतीने स्वीकारली जातील. तसेच पूर्वी अपक्ष उमेदवारांसाठी 5 सूचकांची अट होती, ती रद्द करण्यात आली असून आता राजकीय पक्ष तसेच अपक्ष उमेदवारांसाठी केवळ एकच सूचक आवश्यक असेल. राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज भरतानाच बी फॉर्म जोडणे बंधनकारक राहील. अनामत रकमेचा तपशील. जिल्हा परिषद खुला प्रवर्ग 1000 रुपये, राखीव प्रवर्ग SC ST OBC 500 रुपये, पंचायत समिती खुला प्रवर्ग 700 रुपये, राखीव प्रवर्ग 350 रुपये. प्रशासकीय तयारी व दक्षता. दक्षिण सोलापूर तालुक्यात जिल्हा परिषदेचे 6 गट आणि पंचायत समितीचे 12 गण आहेत. यासाठी 2,23,367 मतदार आहेत.
यासाठी 247 मतदान केंद्रे सज्ज करण्यात आली आहेत. तालुक्यात 4378 दुबार मतदार आढळून आले असून त्यांच्याकडून हमीपत्र म्हणजे परिशिष्ट अ भरून घेण्यात आले आहे. मतदानाच्या दिवशी त्यांची विशेष पडताळणी करण्यात येईल. भरारी पथकांचा पहारा. निवडणुकीत पारदर्शकता राखण्यासाठी 12 फिरती भरारी पथके म्हणजेच एफएसटी आणि 18 स्थिर सर्वेक्षण पथके म्हणजेच एसएसटी 24 तास कार्यरत राहतील. टाकळी, तांदुळवाडी, सादेपूर, बंकलगी, होटगी, भंडारकवठे, विजापूर नाका, पाणीटाकी आणि वळसंग या आठ ठिकाणी चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. याशिवाय व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम उमेदवारांच्या प्रचार सभांवर आणि खर्चावर लक्ष ठेवणार आहे. आदर्श आचारसंहितेचे पालन काटेकोरपणे केले जाईल. उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र भरताना वेळेचे बंधन पाळावे. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. किरण जमदाडे, तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, दक्षिण सोलापूर. आजच आमचा Smart AJ News Solapur channel subscribe करा.
Smart AJ news सोलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी आमच्याशी संपर्क साधा.